लोकांनी तीन वेळा मॅट्रिक फेल विनायक राऊतांना निवडून दिलं आणि डॉक्टरेट मिळवलेल्या निलेशला पाडलं, नारायण राणेंची खंत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकांनी तीन वेळा मॅट्रिकच्या परीक्षेत नापास झालेल्या विनायक राऊत यांना निवडून दिलं आणि डॉक्टरेट मिळवलेल्या निलेश राणे यांना पाडलेलं आहे. निलेश अमेरिकेत शिक्षण घेऊन आलाय. त्याने इकडे येऊन एम कॉम केलं. त्यानंतर निलेशने पी एच डी केली. पण लोकसभा निवडणुकीत तीन वेळा मॅट्रिकची परीक्षा नापास झालेल्या विनायक राऊत यांनी त्याचा पराभव केला. हे पाहून मला हसायला येतं, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री आणि भाजपचे लोकसभेचे उमेदवार नारायण राणे यांनी केलं. ते मंगळवारी चिपळूणमध्ये प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्याकरिता आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळी नारायण राणे यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. मनोहर जोशी यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यपद्धतीचा अनुभव त्यांनी सांगितला. कुठल्या पेनाने सही झाली की काम होणार हे मला बरोबर ठाऊक होतं. लघु, मध्यम, सूक्ष्म विभागाच्या कामाचं पंतप्रधान मोदींकडून संसदेत कौतुक करण्यात आल्याचं राणेंनी सांगितलं. ते दिल्लीतील अधिकारी मराठी खासदाराला गुंडाळायला बघतात. मी दमात घेतलं तर अधिकाऱ्यांनी थेट पंतप्रधानांकडे तक्रार केली, पण पंतप्रधान मला काही बोलले नाहीत, असं नारायण राणे यांनी सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Chiplun.